हिवाळी अधिवेशन उद्यापासून nagpurात सुरू होत आहे. केवळ आठवडाभर चौदा डिसेंबरपर्यंतच हे कामकाज होणार आहे. दरम्यान आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रामगिरी या शासकीय निवासस्थानी चहापान आणि राज्य मंत्रिमंडळाची बैठक देखील होणार आहे. विरोधकांनी नेहमीप्रमाणेच चहापानावर बहिष्कार घातलाय. नगर परिषद निवडणुकीच्या निकालानंतर अधिवेशन होणार असल्यानं उत्सुकता होती, मात्र आता निकाल थेट एकवीस डिसेंबरपर्यंत लांबणीवर पडलाय. त्यामुळे आचारसंहितेचं सावट या अधिवेशनावर असेल. आजपासून टी पॉईंट झिरो माय टेकडी रोड, आकाशवाणी चौक, सिव्हिल लाईन्स परिसरात ठिकठिकाणी तगडा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. यावेळी आतापर्यंत तेहतीस मोर्चासाठी परवानगी घेण्यात आली असून वीस सामाजिक संघटनांनी उपोषण तर सोळा संघटनांनी धरणे मंडपासाठी परवानगी घेतली आहे. थेट जाऊयात nagpurात. सुशांत सावंत आपले प्रतिनिधी आपल्याबरोबर जोडले गेलेले आहे. सुशांत, उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे, मात्र आज संध्याकाळी चहापानाचा कार्यक्रम आहे. विरोधकांचं नेहमीप्रमाणेच या चहापानाच्या कार्यक्रमावर बहिष्कार असेल. सध्या nagpurातली परिस्थिती काय आहे, कारण आचारसंहिता देखील कायम आहे.
अगदी खरं आहे कस्तुरी, जर बघायला गेलं तर उद्यापासून राज्याच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होते आणि हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होते त्याआधी चहापानाचा कार्यक्रम असतो आणि आज चहापानाचा कार्यक्रम आहे. विरोधकांनी चहापानाच्या कार्यक्रमावर जो आहे तो बहिष्कार टाकलेला आहे. मी आता विधान भवन परिसरातले आधी दृश्य दाखवतो.
हम्म
आपण जर बघितलं असेल तर मी आता विधान भवनात आहे. इथे सरकारी कर्मचाऱ्यांची जी आहे ती लगबग देखील पाहायला मिळते. इथे मंडप टाकलेला आहे. त्याचसोबत माझ्या उजव्या बाजूला जर आपण बघितलं असेल तर शिवसेनेचं पक्ष कार्यालय उभारण्यात आलं आहे, भाजपचं विधिमंडळ पक्ष कार्यालय जे आहे ते उभारण्यात आलेलं आहे.
हम्म
मात्र आपण जर कस्तुरी पाहिलं तर खऱ्या अर्थानं ह्या अधिवेशनावर आपण जर बघितलं असेल तर आचारसंहितेचं देखील सावट आहे.
हम्म नक्कीच नक्कीच त्यामुळे आता सुशांत पाहतोय आपण उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू होते, ते आठवड्याभराचंच आहे, त्यामुळे अर्थातच विरोधक नाराज आहेत आणि ह्या सविस्तर हिवाळी अधिवेशनाचे अपडेट तुमच्याकडून घेत राहू.
त्याचं प्रमुख कारण हेच आहे की
मात्र सरकारच्या या आजच्या चहापानावरती विरोधी पक्षांनी बहिष्कार घातलाय. कारण अर्थात स्पष्ट आहे, कारण सरकारच्या बाबत आम्ही वाटेकरी का होऊ असा सवाल विजय वडेट्टीवारांनी केलाय. आणखी विरोधी पक्ष नेत्यांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण ऐकूयात.
कसलं चहा प्यायचं? हा, दर दररोज दोन तीन शेतकरी आत्महत्या करतायत, तरुण आत्महत्या करतायत, कंत्राटदार आत्महत्या करतोय, राज्य भिकेला लावला आहे, हा कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे उडले आहेत, लहान लहान बालिका आता नराधमांच्या बळी पडत आहेत, फार मोठ्या प्रमाणामध्ये महिलांवरील अत्याचारामध्ये वाढ झालेली आहे आणि अशा याच्यामध्ये ड्रग्सनी महाराष्ट्र घेरला गेला आहे, तरुण पिढी बर्बाद होत चाललेली आहे आणि हे पैसे कमवण्यामध्ये टक्केवारीमध्ये मशगूल मशगूल आहेत. तर यामध्ये अशा सरकारकडे चहा पाण्याला जाण्याचं काय औचित्य आहे? त्यांच्या पापाचे वाटेकरी आम्ही कशाला व्हायचे?
सत्ताधारी पक्षाकडे कोणतीही सभ्यता राहिलेली नाही, सज्जनता राहिलेली नाही. विरोधी पक्षाचा मान सन्मान करणं, लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष ही दोन्ही बाजू आहेत आणि ह्या दोन्ही बाजू जर व्यवस्थित असतील तरच सरकार व्यवस्थित चालू शकतं. याचं सरकारला भान राहिलेलं नाही. प्रचंड अशा पद्धतीची मेजॉरिटी मिळाल्यामुळं त्यांच्या बोलवण्यामध्ये फक्त औपचारिकता असते, जनतेला न्याय देणं हा विषय नसतो, त्यामुळे आम्ही जाणार नाही.
नक्कीच आमचा बहिष्कार आहे, कारण एक वर्षाची वर्षपूर्ती करत असताना जे ब्रँडिंग करून आणि स्वघोषित सर्वे करून राज्य एकदम अलबेल चाललेलं आहे असं दाखवण्याचा प्रयत्न होत असताना कोणाला एक नंबर, कोणाला दोन नंबर असे क्रमांक मिळत असताना विरोधी पक्षाची स्पेस घालवण्याचा हा प्रयत्न आहे.
ओके, हां.
आणि मग नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पण बघितलं असेल की एकमेकांचे कॉलर पकडण्यापर्यंत ही मंडळी गेली, आरोप प्रत्यारोप. पण मूलभूत जे प्रश्न जे लोकांचे ते आजही सोडवण्यामध्ये ते अयशस्वी झालेले आहेत.
एम एम फोर रेकॉर्ड आहे ना?
आणि त्या बाबतीतली जो उठाव जे लोकांमध्ये सर्वसामान्य मनामध्ये त्यांचे प्रतिनिधित्व हे आम्ही करतोय आणि मग त्याचा एक भाग म्हणून या चहा पाणीवरती बहिष्कार घालण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.